आज आपण आरोग्याची गुरुकिल्ली पाहूयात. आरोग्य हीच खरी संपत्ती होय. म्हणूनच असे म्हणतात की आरोग्यम धनसंपदा. 100 वर्ष निरोगी आयुष्य जगण्यासाठी खालील 5 गोष्टीकडे विशेष ध्यान द्या. त्या 5 गोष्टी पुढीलप्रमाणे आहेत. नंबर 1, शुद्ध शाकाहार. नंबर 2, भरपूर शारीरिक काबाडकष्ट व भरपूर शारीरिक व्यायाम. नंबर 3, अल्पसंतुष्टता. नंबर 4, पुरेशी झोप व नंबर 5, सहनशीलता आणि चिंतारहित जीवन. या पाचही गोष्टी आपण सविस्तरपणे पाहूयात. तर नंबर 1 आहे शुद्ध शाकाहार. शुद्ध शाकाहार ही आरोग्याची पहिली गुरुकिल्ली आहे. आहाराबद्दल बोलताना ज्ञानोबाराय म्हणतात, आणि शरीरा हन मानसा बळाचा पै कुवासा, हा आहारू तरी दशा कैची रोगा. माऊली म्हणतात, शुद्ध शाकाहाराने मनुष्याचे शारीरिक व मानसिक दोन्ही बळ वाढतात. शारीरिक बळापेक्षा मानसिक बळ जास्त महत्त्वाचे असते. मनुष्य शारीरिकदृष्ट्या कितीही बलवान असू द्या, परंतु त्याचे मानसिक बळ जर खचले तर तो पदोपदी पराभूत होतो. याचा अर्थ मानसिक बळ हे शारीरिक बळापेक्षा जास्त महत्त्वाचे असते. मानसिक बळाने अर्थात आत्मविश्वासाने मनुष्याची रोगप्रतिकारक शक्ती वाढते व मनुष्य कमीत कमी बिमार पडतो. मानसिक व शारीरिक बळ शुद्ध शाकाहाराने वाढतात असे ज्ञानोबाराय म्हणतात. शुद्ध शाकाहार म्हणजे फलाहार, गोड पदार्थ, भाजीपोळी, वरण भात, दही, दूध, तूप, डाळी, पालेभाज्या, ड्रायफ्रूट्स व आणखी इतर काही पदार्थ होय. एकूण 6 रस आहेत. गोड, आंबट, खारट, तुरट, तिखट व कडू यास षडरस म्हणतात. हे सर्व षडरस व हाय प्रोटीन डाएट रोज जेवणात असावेत. म्हणजे मनुष्याचे शारीरिक बळ, मानसिक बळ व रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मग मनुष्य रोगांचा शिकार बनत नाही.
आहार हा सर्वांगीण, परिपूर्ण व मर्यादित असावा, ज्याला युक्त आहार म्हणतात. अर्थात अति खाणेही चांगले नाही व निव्वळ उपाशी राहणेही चांगले नाही. म्हणूनच ज्ञानोबाराय म्हणतात, आहार तरी सेविजे परी युक्तीचे नि मापे मविजे आणि क्रियाजात आचरिजे तयाच स्थिती. तुकोबाराय म्हणतात, युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सार, नसावी बासर निद्रा बहुभाषण. अशा प्रकारे परिपूर्ण शुद्ध शाकाहार घेऊन आपले शारीरिक बळ, मानसिक बळ व रोगप्रतिकारक शक्ती वाढवा व निरोगी आयुष्य जगा. शुद्ध सात्विक आहाराने मनुष्याचा स्वभाव सात्विक बनतो. मनुष्यास त्याच्या जीवनात सुख व आनंद लाभतो. मनुष्याचे शारीरिक व मानसिक बळ वाढते. मनुष्याची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यामुळे मनुष्य निरोगी राहतो व मनुष्याचे आयुष्य वाढते. अशा प्रकारे सात्विक आहार मनुष्यावर अंतर्बाह्य उपकार करतो. ही झाली निरोगी आयुष्याची पहिली गोष्ट. आता दुसरी गोष्ट पाहूयात. दुसरी गोष्ट आहे भरपूर शारीरिक काबाडकष्ट व भरपूर शारीरिक व्यायाम. भरपूर शारीरिक काबाडकष्ट व भरपूर शारीरिक व्यायाम ही आरोग्याची दुसरी गुरुकिल्ली आहे. शरीराला दररोज काबाडकष्ट हे हवेच. असे म्हणतात की बहता पानी और चलता आदमी हमेशा तंदुरुस्त रहते हैं. अर्थात वाहते पाणी व चालता मनुष्य हमेशा तंदुरुस्त राहतात. पाण्याने वाहत राहावे व मनुष्याने चालत राहावे. पाणी वाहण्याचे थांबले की सडू लागते व मनुष्य चालण्याचा थांबला की सडू लागतो. अर्थात पाण्याने वाहत राहावे व मनुष्याने चालत राहावे, मग मनुष्य तंदुरुस्त व निरोगी राहतो. तात्पर्य, मनुष्य निरोगी राहण्यासाठी शारीरिक श्रम आवश्यक आहे. लहान मुलांना काम नसते म्हणून ते सारखे खेळत राहतात. पशुपक्षी सारखे पळत राहतात, त्यामुळे त्यांच्या शरीराला व्यायाम मिळतो व ते निरोगी राहतात. मनुष्य मात्र खेळतही नाही व पळतही नाही, म्हणून त्याचे आरोग्य खालावते व तो निरनिराळ्या प्रकारच्या रोगांचा शिकार बनतो.
म्हणून रोगराई टाळण्यासाठी भरपूर व्यायाम व भरपूर शारीरिक काबाडकष्ट करा. चाला, फिरा, पळा, योगा प्राणायाम करा, दंड बैठका मारा, तुम्ही तंदुरुस्त व निरोगी राहाल. काही श्रीमंत लोकांना शारीरिक काबाडकष्ट करणे हे कमीपणाचे वाटते, परंतु शारीरिक काबाडकष्ट न करणे म्हणजे आपण आपल्या मृत्यूला आमंत्रण देणे होय. म्हणून गरिबी, श्रीमंती या सर्व गोष्टी बाजूला ठेवा व उठा, कामाला लागा, काम करा, घरकाम करा, शेतावर काम करा, चाला, पळा, फिरा, निरोगी राहाल. मनुष्याने कशाचीही संधी सोडावी, परंतु चालण्याची संधी सोडू नये. जवळपास कुठे जायचे असेल तर गाडी वापरू नये, पायी जावे, चालून घ्यावे. चालण्याची संधी कधीच सोडू नये, निरोगी राहाल. हे शारीरिक कष्ट व चालणेसुद्धा मर्यादित असावे हे लक्षात ठेवा, तिथे अतिरेक नको. म्हणूनच ज्ञानोबाराय म्हणतात, मपिला बोली बोलीजे का मितला पावली चालीजे, निद्रेही मानदीजे अवसरे एके. तुकोबाराही म्हणतात, युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सार, नसावी बासर निद्रा बहुभाषण. तात्पर्य, सारखे चालणेही चांगले नाही व निव्वळ बसून राहणेही चांगले नाही. अर्थात काम करणे, चालणे, फिरणे या सर्व गोष्टी मर्यादित असाव्यात व दररोज असाव्यात. निरोगी राहाल. पहाटे उठून ब्रह्ममुहूर्तावर चाला, चंद्रकिरणातील अमृताने आरोग्य लाभेल. सूर्योदयानंतर कोवळ्या उन्हात फिरा, व्हिटॅमिन डी मिळेल, हाडे मजबूत होतील व आरोग्य लाभेल. आता तिसरी गोष्ट पाहूयात. तिसरी गोष्ट आहे अल्पसंतुष्टता. अल्पसंतुष्टता ही माणसाची खरी श्रीमंती असते. खरा श्रीमंत कोण याचे उत्तर कबीर महाराज देतात. महाराज म्हणतात, साई उतना ही दे जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा न रहूं और साधू भी भूखा न जाए. जो मनुष्य देवाला एवढेच मागतो की देवा मला तेवढेच दे ज्यामुळे माझे कुटुंब खाऊन पिऊन सुखी असेल, व एखादा साधू व भिकारी जर माझ्या दारावर आला तर त्याला वाढण्यासाठी माझ्याजवळ पसावर असावे. असा अल्पसंतुष्ट मनुष्य खरा श्रीमंत असतो. मग भिकारी कोण? तर नाथ महाराज भागवतामध्ये भिकाऱ्याची व्याख्या सांगतात. महाराज म्हणतात, ऐके दरिद्राचे लक्षण, गाठी असता कोटी धन, ज्याचे संतुष्ट नाही मन, परमदरिद्र जाणतवतो. ज्याच्याजवळ कोट्यावधी रुपये आहेत, परंतु ज्याच्या मनाला समाधान नाही व ज्याला अजून संपत्ती मिळावीच वाटते, तोच खरा भिकारी होय.
अर्थात रस्त्यावर भीक मागतो तो भिकारी नसतो, तर जवळ गडगंज संपत्ती असूनही अजून संपत्ती मिळावीच वाटते असा मनुष्यच खरा भिकारी असतो. धनाची तृष्णा तुम्हाला खऱ्या खोट्या मार्गाने पैसा मिळवूनही देते, परंतु या तृष्णेमुळे शरीराची झीज होते व मनुष्य बिमार पडून अल्प आयुष्यातच मरतो. म्हणून थोडा पैसा मिळवून जास्त दिवस जगावे का जास्त पैसा मिळवून तृष्णेमुळे लवकर मरावे, कोणते जास्त फायद्याचे आहे हे ज्याचे त्यांनीच ठरवावे व मला कळवावे. म्हणून निरोगी जीवन जगण्यासाठी धनाचा हव्यास टाळा, आपल्या गरजा सीमित ठेवा व अल्पसंतुष्ट जीवन जगा. मग तुम्ही निरोगी जीवन नक्की जगाल. आता आपण चौथी गोष्ट पाहूयात. चौथी गोष्ट आहे पुरेशी झोप. पुरेशी झोप ही आरोग्याची चौथी गुरुकिल्ली आहे. शरीराला रोज पुरेशी झोप हवी. दररोज किमान 8 तास झोपा. त्यामुळे शरीरात धातुसाम्य टिकून राहते व शरीर निरोगी राहते. सारखे झोपणेही चांगले नाही व सारखे जागणेही चांगले नाही. झोप ही मर्यादित पण पुरेशी असावी. त्यामुळे कमीत कमी बिमार पडाल. म्हणूनच ज्ञानोबाराय म्हणतात, जागणे जरी झाले तरी ते व्हावे मितुले, येतुले धातुसाम्य संचले असेल सुखे. म्हणून दररोज पुरेशी झोप घ्या, सुखी व्हाल, निरोगी व्हाल. आता आपण पाचवी गोष्ट पाहूयात. पाचवी गोष्ट आहे सहनशीलता व चिंतामुक्त जीवन. सहनशीलता व चिंतामुक्त जीवन ही आरोग्याची पाचवी गुरुकिल्ली आहे. म्हणून चिंतामुक्त जीवन जगा, निरोगी राहाल. चिता मेलेल्या माणसाला जाळते, परंतु चिंता जिवंत माणसाला जाळते. म्हणूनच संत तुलसीदास म्हणतात, चिंता से घटे शरीर, घटे रूप और ज्ञान, चिंता बडी अभागिनी, चिंता चिता समान. चिंता से घटे शरीर, घटे रूप और ज्ञान, चिंता बडी अभागिनी, चिंता चिता समान. तुलसी भरोसे राम के निर्भय होके सोए, तुलसी भरोसे राम के निर्भय होके सोए, अनहोनी होनी नहीं, होनी होय सो होय.
म्हणून चिंतामुक्त जीवन जगा, निरोगी राहाल. हरिनामाने चिंता पळून जाते, म्हणून सातत्याने हरिनाम घ्या. म्हणूनच नाथ महाराज म्हणतात, हरिमुखे गाता हरपली चिंता. शहाण्या मनुष्याने एकच करावे, सतत हरिनाम घ्यावे व सर्व भार देवावर व नशिबावर घालून मोकळे व्हावे. कारण मनुष्य जीवनात जे काही घडते ते सर्व नशिबानेच घडते. आम्हाला कसे जगवायचे हे आमचे नशीब ठरवते व नशीब जसे जगवेल तसेच आम्हाला जगावे लागते, त्यात आम्हाला हस्तक्षेप करता येत नाही. म्हणूनच तुकोबाराय म्हणतात, होणारे ते होते प्रारब्धेची, आहे ते सकळ प्रारब्धाचे हाती, यावे काकुळतीशी आता. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. नाथ महाराजही म्हणतात, जैसी स्थिती आहे तैशाची परी राहे, कौतुक तूप आहे संचिताचे. म्हणून सर्व भार देवावर व नशिबावर घालून चिंता व भयरहित जीवन जगा. कारण चिंतेमुळे शरीर खालावते व रोगप्रतिकारक शक्ती कमी होते व मनुष्य बिमार पडतो. म्हणून चिंता, भय, क्रोध, ताणतणाव या सर्व गोष्टी शरीराला अतिशय घातक आहेत. म्हणून या सर्व गोष्टी टाळा. चिंता, भय, क्रोध, ताणतणाव या गोष्टींचे प्रमुख कारण आहे मनुष्य जीवनात असलेला सहनशीलतेचा अभाव. मनुष्य जीवनात सहनशीलता असावी. सहनशीलता, निवांतपणा हरिनामाने येतो. म्हणून सारखे हरिनाम जपा, जीवनात सहनशीलता येईल. या सहनशीलतेमुळे तुम्ही चिंता व भयरहित जीवन जगाल व तुम्हाला आरोग्य लाभेल. म्हणूनच ज्ञानोबाराय म्हणतात, हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. याउलट ज्या मनुष्याजवळ सहनशीलता नसते तो मनुष्य सातत्याने भयग्रस्त, चिंताग्रस्त व शीघ्रकोपी असतो. शीघ्रकोपी मनुष्य स्वतः स्वतःचा घात करतो. म्हणूनच तुकोबाराय म्हणतात, श्वान शीघ्रकोपी आपणा घात कर पापी. शीघ्रकोप म्हणजे पटकन क्रोधात येणे. चिंतेने व क्रोधाने मनुष्याची सिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम स्टिम्युलेट होते व अड्रेनॅलिन आणि नॉर अड्रेनॅलिनसारखे कॅटॅकोलामाइन्स शरीरात तयार होतात. या कॅटॅकोलामाइन्समुळे रक्तवाहिन्या आकुंचन पावतात व मनुष्याचा रक्तदाब वाढतो किंवा त्यास हृदयविकाराचा झटका येतो.
तसेच ॲड्रेनॅलिन हे स्नायूमधील प्रोटीन्स काढून घेते व त्याचे साखरेत रूपांतर होते आणि मनुष्यास मधुमेहाची बिमारी होते, ज्याला आपण स्ट्रेस डायबिटीस असे म्हणतो. शिवाय या कॅटेकोलामाइन्समुळे वाढलेल्या रक्तदाबामुळे मेंदूच्या रक्तवाहिन्या फाटतात व मेंदूत रक्तस्राव होऊन मनुष्यास अर्धांगवायूचा झटका येतो. म्हणूनच तुकोबाराय म्हणतायत की खवळलिया कामक्रोधी अंगी भरे आधी व्याधी. आधी म्हणजे चिंता, व्याधी म्हणजे रोग. आधीतून व्याधी होते, अर्थात चिंतेतून रोग होतात. म्हणून चिंतेने व क्रोधाने मनुष्यास निरनिराळ्या प्रकारच्या जंतूचा प्रादुर्भाव अर्थात इन्फेक्शन्स, रक्तदाब, हृदयविकार, अर्धांगवायू व मधुमेहासारख्या मोठमोठ्या बिमाऱ्या होतात. म्हणून चिंता व क्रोधाला आवर घाला, निरोगी राहाल. चिंता व क्रोधाला आवर हरिनामाने घालता येतो, म्हणून सातत्याने हरिनाम जपा. म्हणूनच तुकोबाराय म्हणतायत, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध केले घर रीते. राम म्हणता काम क्रोधाचे दहन, होय अभिमान देशोधडी. तुका म्हणे नाम घेता वेळोवेळा, होतील शीतल सकळ नाड्या. नाथ महाराजही म्हणतायत, हरिमुखे गाता हरपली चिंता. म्हणून लक्षात ठेवा की आरोग्य हीच खरी संपत्ती असते, अर्थात आरोग्यम धनसंपदा. म्हणून 100 वर्षे निरोगी आयुष्य जगण्यासाठी या वर नमूद केलेल्या 5 गोष्टी आपल्या जीवनात पाळा. या 5 गोष्टी म्हणजे नंबर 1 शुद्ध शाकाहार, नंबर 2 भरपूर शारीरिक काबाडकष्ट व भरपूर शारीरिक व्यायाम, नंबर 3 अल्पसंतुष्टता, नंबर 4 पुरेशी झोप व नंबर 5 सहनशीलता व चिंतारहित जीवन या होत. या 5 गोष्टी म्हणजे आरोग्याची गुरुकिल्ली होय. या 5 गोष्टी जीवनात पाळाल तर 100 वर्षे निरोगी आयुष्य जगाल. मग कुठलाही रोग व कुठलीही महामारी येऊ द्या, तुमचं काहीच वाकडं करू शकणार नाही. कारण यावरील 5 गोष्टी पाळल्याने तुमचे शारीरिक व मानसिक बळ मजबूत होते व तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मग तुम्हाला सहसा रोग होतच नाही व हुकून चुकून झालाच तर या शारीरिक व मानसिक बळामुळे आणि भरपूर रोगप्रतिकारक शक्तीमुळे तुम्ही या रोगावर सहज मात करता व यशस्वी होता.
यावरील चिंतनातून एक बोध घ्यायचा, तो म्हणजे सहसा शिकार ही दुबळ्याची होते, मग तो प्राणी असो की मनुष्य. म्हणून आपण दुबळे राहायचे नाही. आपण आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवून मजबूत व्हायचे. आपण आपला शरीररूपी किल्ला मजबूत बनवायचा. मग कितीही मोठा जंतुरूपी शत्रू येवो, त्याला आपण आपल्या मजबूत प्रतिकारशक्तीने सहज हरवू शकतो. अर्थात आपण निरोगी राहतो. म्हणून नंबर 1, शुद्ध शाकाहार घ्या. रोगाला आमंत्रण देणारा मांसाहार व इतर गलिच्छ आहार टाळा. भरपूर पाणी प्या. नंबर 2, भरपूर शारीरिक काबाडकष्ट व भरपूर शारीरिक व्यायाम करा. ॲक्टिव्ह राहा, म्हणजे खाल्लेले जिरेल, पचेल. नंबर 3, अल्पसंतुष्ट जीवन जगा. नंबर 4, भरपूर झोप घ्या, प्रसन्न राहा, हसत राहा. नंबर 5, सहनशीलता वाढवा व चिंतामुक्त जीवन जगा. आयुष्यभर निरोगी जीवन जगाल. परंतु शेवटी मी एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की नशीब नावाची गोष्ट आम्हाला मान्य करावीच लागते. तुम्ही शारीरिक व मानसिकदृष्ट्या बलवान आहात. तुमची रोगप्रतिकारक शक्तीही चांगली आहे. परंतु तुमच्या कपाळावर नशिबाने जे रोग लिहिले आहेत ते तुम्हाला भोगावेच लागतात. म्हणूनच ज्ञानोबाराय म्हणतात, हागा रोगू काय रोगिया, आवडे दरिद्र दरिद्रिया, परी भोग विजय बळिया अद्रष्टा जेणे. का ललाटीचे लिहिले न मोडेगा काही केले, काळे गोरेपण धुतले फिटो नेणे. अगा सटवीचे राती न विसंबिजे जेवी वाती, तैसा ईश्वर न चित्ती वाहने सदा. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे पापे येती रोगाची रूपे. ज्ञानोबाराय म्हणतात, बाळ जन्मल्यावर 5व्या दिवशी सटवी येऊन बाळाच्या कपाळावर त्याचे भाग्य लिहून जाते की या बाळाला त्याच्या भावी आयुष्यात काय रोग व काय भोग मिळतील. नसीब हे रोग व भोग त्या बाळाला देऊनच सोडते. जसे काळा व गोरा रंग कशानेच घालवता येत नाही, तसे कपाळावर लिहिलेली रोगराई व दारिद्र्य तुम्हाला कशानेच घालवता येत नाही. ते तुम्हाला भोगूनच पार पाडावे लागते. रोगराई, गरिबी, श्रीमंती हा आपल्या पापपुण्याचा अर्थात नशिबाचा भोग असतो. तो तुम्हाला द्यावाच लागतो.
मग तुम्ही कितीही बलवान असा व तुमची रोगप्रतिकारक शक्ती कितीही चांगली असू द्या, शारीरिक बळ व रोगप्रतिकारक शक्ती प्रामुख्याने इन्फेक्शियस डिसिजेस अर्थात जंतूपासून होणारे रोग टाळण्यास मदत करते. परंतु cancer, allergies, autoimmune diseases, congenital diseases ज्याला आपण जन्मजात होणाऱ्या बिमाऱ्या म्हणतो किंवा वयोमानानुसार होणाऱ्या बिमाऱ्या व अन्य इतर काही बिमाऱ्या, या सर्व बिमाऱ्या तुमच्या नशिबात असतील तर तुमची रोगप्रतिकारक शक्ती चांगली असतानासुद्धा त्या बिमाऱ्या तुम्हाला होऊ शकतात. शेवटी सर्व काही नशिबावरच येऊन टेकते. म्हणूनच तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे पापे इति रोगाची रूपे, तुका म्हणे प्रारब्ध जी गाडे, काही न चले तया पुढे. नशीब कसे प्रभावी असते ते पहा. आदरणीय बाबा आमटे, सौ बाबा आमटे व मदर टेरेसा रात्रंदिवस महारोग्यांच्या सानिध्यात असूनही त्यांना महारोग झाला नाही. व काही लोक असे असतात की जे महारोग्यांच्या सानिध्यात नसूनही त्यांना अचानक महारोग होतो. याला नशीब नाही म्हणावे तर काय म्हणावे? रोग जंतूमुळेच होतात, परंतु ते जंतू तुमच्या शरीरापर्यंत पोहोचण्याचे काम तुमचे नशीब करते व तुम्हाला त्या रोगाचा भोग देऊनच सोडते. हा नशिबाचा प्रभाव लक्षात घ्या. नशिबात असलेली रोगराई आम्हाला भोगूनच पार पाडावी लागते, परंतु तरीही आपण आपल्या परीने आपले शारीरिक व मानसिक बळ आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवून सशक्त राहा. कारण प्रारब्धवशात तुम्हाला रोगराई जरी झाली तरी तुमचे शारीरिक व मानसिक बळ आणि रोगप्रतिकारक शक्ती जर चांगली असेल तर तुम्ही त्या रोगावर सहज मात करू शकता व विजय मिळवता. म्हणून शरीरबळाला व रोगप्रतिकारक शक्तीला जपा. शिवाय हे सर्व करताना भगवंताच्या नामाचा सहारा घ्या, म्हणजे तुमची सहनशीलता वाढेल व तुम्ही खचणार नाहीत. म्हणून वर नमूद केलेल्या 5 गोष्टी तुम्ही तुमच्या जीवनात जरूर पाळा. त्या 5 गोष्टी म्हणजे, नंबर 1, शुद्ध शाकाहार करा, भरपूर पाणी प्या, रोगाला आमंत्रण देणारा मांसाहार करू नका, दारू व धूम्रपान टाळा. दारू व धूम्रपानाने शरीर आतून पोखरल्या जाते व मनुष्याची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते.
नंबर 2, भरपूर शारीरिक काबाडकष्ट व भरपूर शारीरिक व्यायाम करा. नंबर 3, अल्पसंतुष्ट जीवन जगा. नंबर 4, भरपूर झोप घ्या, जागरण टाळा. नंबर 5, सहनशीलता वाढवा व चिंतामुक्त आणि भयमुक्त जीवन जगा. याने तुमचे शारीरिक व मानसिक बळ आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढेल व तुम्ही निरोगी राहाल. यावर नमूद केलेल्या 5 गोष्टी म्हणजे आरोग्याची गुरुकिल्ली होय. जय श्रीकृष्ण. फ्रॉम डॉक्टर भागवत मोटे, नेत्रतज्ञ, बीड. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, गोपाल कृष्ण भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.